सहा वळा. सहा मध्ये एकला आबा कदम सदाशिवगड, दोनला सायराज किरणप्पा कालगाव, तीनला महालक्ष्मी प्रसन्न विजोरी गाड्या सुटल्या. चार वरती कुळकजाईकर आहेत, पाच वरती सदाशिवगडकरांची गाडी पळते आणि तिकडं सहा नंबर वरती गाडी रायाची गाडी पळते. दोघात लढत चालू आहे. पड्याल आदर्कीकर आणि आड्याल सदाशिवगड आणि सदाशिवगडकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बडेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हीगर पनवेल या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांच्या या ठिकाणी बलमा पळाला, त्या जोड्या रावीला पळाला वैभव सेठ धरोडे लक्षा ग्रुप बावधन यांच्या या ठिकाणी लक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. प्रशांत
फाटका आहे परंतु नेटका आहे, दिसायलाच फाटका आहे परंतु एकदा घरनं जाऊन या, माणसाच्या दिसण्यावरती जायचं नाही. सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये दोन गाड्या पळतायत.
तेराचे बैलगाडी मला तेवढी नावं सांगा हो.
इकडे सुंदर अशी गाडी पळते, त्रिकुटाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं बारक्याचं हार्दिक अभिनंदन. वाळा पंधरा वाळा पंधरा मध्ये एकला कुमारी रिया जयेश पाटील कैलास वाशी शिवा फॅन्स क्लब बिदा, दोनला जय दुर्गा माता गणेश मंडळ देवापूर, तीनला पैलवान पांडुरंग भाऊ रानवडे, चार वती वाघजाई प्रसन्न सूरज येवले वडी, पाच वती बाळासाहेब काटकर नरवणे, सहा
आणि हरण्याच्या रायफल बैलाच्या मालकीन आरोही पंकज गाडगे सिरसवडी यांच्याकडून बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांना तीनशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचनकर्त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गाडी क्रमांक पंधरा सुटला. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न काळव्या प्रसन्न पहलवान पांडुरंग भाऊ रानवडे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला मुळशीकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणेकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. सनी ड्रायव्हर हुळीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सनी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. कॉक पिस्तूल पिस्तूल आणि.